श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अशी मॅनिफेस्ट रेमेडी सांगणार आहे. दोन्ही पण मॅनिफेस्टच्या म्हणजे लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या आहेत, ज्या तुम्ही पौर्णिमे दिवशी सुद्धा करू शकता आणि इतर कोणत्याही दिवशी सुद्धा करू शकता. लॉ ऑफ अट्रॅक्शनचे असे अनेक सारे उपाय आहेत जे तुरंत म्हणजे पटकन रिझल्ट देतात. काहींना एक तासात, एक दिवसात, एक आठवड्यात, एक महिन्यात, 15 दिवसात, तर काहींना थोडे एक 5-6 वेळा रेमेडी करावी लागते असंही असतं. तर आपापल्या ह्याच्यानुसार आहे की तुमच्यामध्ये किती पॉझिटिव्हिटी आहे, तुमचं माइंड किती पॉझिटिव्ह आहे, यावर कुठल्याही रेमेडी काम करतात किंवा कुठल्याही सेवा काम करतात. तुमच्या मनात जर प्रश्न आला, मी तर अशा कमेंट्सलाही उत्तर देत नाही. समजा एखादी वस्तू माझ्याकडून घ्यायची आहे, उदाहरणार्थ आता हे फिरोजा ब्रेसलेट जे नेम फेम पैसा देते, मनी मॅग्नेट ब्रेसलेट, हे विचारतात, रेट विचारतात आणि खाली वाक्य असतं किती दिवसात फरक पडेल. मी उत्तर देत नाही, कारण तुमच्या मनात जेव्हा शंका येते माझ्या, तुमच्या, कोणाच्याही, तेव्हा ती रेमेडी असो, सेवा असो किंवा उपाय असो, काम करत नाही. कोणतीही रेमेडी करताना, सेवा करताना, वस्तू वापरताना तुमचं मन जितकं पॉझिटिव्ह असेल तितका त्याचा तुम्हाला 100%, अगदी 1000% तुम्हाला रिझल्ट येणारच. पण तुमच्या मनात 1% जरी निगेटिव्हिटी असेल तर तुम्हाला कितीही काहीही वापरा किंवा कुठलीही सेवा किंवा कुठलाही उपाय करा, त्याचा काहीच फायदा होणार नाही. हे माझं वाक्य चांगल्या प्रकारे लक्षात ठेवा की पॉझिटिव्ह मनानेच तुम्हाला करायचं आहे. बघा, मूड चांगला असताना किंवा नामस्मरण करताना स्वयंपाक केला तर तो खूप चविष्ट बनतो आणि रागात आपटत आदळत स्वयंपाक केला तर त्याची चव आपोआपच बिघडते. तसंच आहे की आपण मन आपलं काय घेतं, निगेटिव्हिटी घेतं का पॉझिटिव्हिटी घेतं, हे आपल्यावर अवलंबून आहे. दुसरं कुणी आपल्याबद्दल निगेटिव्ह बोलतंय किंवा दुसरं कुणी आपले पाय ओढू बघतंय, आपण किती स्थिर राहायचं हे आपल्या हातात आहे. कळालं असेल तुम्हाला की मला तुम्हाला काय समजवायचं आहे. तर आजच्या दोन रेमेडी आहेत. पहिली जी रेमेडी आहे ती तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी आहे. दुसरी जी रेमेडी आहे, बरेच कमेंट येतात, ताई आमची जागा विकायची आहे, ताई घर विकायचं आहे, ताई फ्लॅट विकायचा आहे, पण कस्टमर येत नाही. अशा दोन जणांसाठी रेमेडी. आता पहिली रेमेडी बघूया इच्छापूर्तीसाठी. काही नाही, एक व्हाईट पेपर घ्यायचा आहे, आपल्या वहीतला असतो तो, त्याच्यावर ब्लॅक सोडून कोणत्याही पेनाने तुमची इच्छा लिहायची आहे.
आता ही इच्छा लिहिल्यानंतर ती फोल्ड करायची, रात्री झोपताना लिहायची. त्याच्यावर काचेचा ग्लास पाण्यानं भरून ठेवायचा. आपल्या बेडपाशी एखादं स्टूल ठेवायचं, त्याच्यावर ती चिठ्ठी हातात घ्यायची. आधी तुमची इच्छा पॉझिटिव्हली बोलायची की झालं आहे. नेहमी मी शिकवते तुम्हाला, तरीही थोडक्यात सांगते. मला नोकरी लागली आहे, thank you universe. माझं लग्न झालं आहे, thank you universe. मला महिन्याला अमुक अमुक रक्कम मिळत आहे, thank you universe. किंवा जे काही आहे ते झालं आहे, होणार आहे, मिळणार आहे, मिळेल असं नाही, झालं आहे या शब्दात ती इच्छा लिहायची आहे. त्यानंतर हातात घेऊन थोडा वेळ बोलायची आहे. मग स्टूलवर ते तुम्हाला कागद ठेवायचा आहे, त्याच्यावर काचेचा ग्लास भरून ठेवायचा आहे आणि तो झाकून ठेवायचा आहे. सकाळी उठलात की बेडवर बसूनच, म्हणजे रात्री ब्रश करून झोपा, म्हणजे सकाळी ते पाणी पिलं तरी हरकत नाही. सकाळी उठलात की तुम्ही ती चिठ्ठी हातात घेऊन पुन्हा एक दोन वेळा त्या इच्छा मनात बोला आणि ते पाणी पिताना सुद्धा मनात हे भाव ठेवा की ती तुमची इच्छा अगदी पूर्ण झाली आहे, कंप्लीट झाली आहे आणि तुम्ही खूप आनंदी आहात. खूप कुठलीही इच्छा असू दे, चांगल्या इच्छा, की त्यानं तुम्ही खूप आनंदी झाला आहात. मॅनिफेस्ट करायचं आहे, व्हिज्युअलाइज करायचं आहे आणि त्या इच्छा 100% पूर्ण होणार. ओळीने 7 दिवस हा प्रयोग करायचा आहे. ओळीने 7 दिवस रात्री झोपताना हा प्रयोग करायचा आहे. आपल्याच घरात करायचा, कुठे गावाला वगैरे गेलात तर नाही करायचा. जेव्हा आपल्याच घरात आहात तेव्हाच तुम्हाला हा प्रयोग करायचा आहे. ह्याला पिरियड सुतक कुठलंही बंधन नाही, वेळ फक्त रात्रीची आहे या उपायासाठी. आता दुसरी रेमेडी, ज्यांचं घर विकलं जात नाहीये, शेत, जमीन, जागा जे काही असेल तुमचं, ते तुम्हाला विकायचं आहे, कस्टमर येत आहे, व्यवहार होत येतोय पण तो तुटतोय, अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, तुमचे जे जमिनीचे कागदपत्र आहेत त्याची झेरॉक्स काढून घ्यायची. त्यानंतर तुम्हाला एका हात म्हणजे आपल्या उजव्या हातामध्ये 2 पिवळ्या कवड्या, 2 गोमती चक्र आणि तुम्हाला एक हळकुंड घ्यायचं आहे आणि त्या ह्याच्यावरून एक पांढरं कापड पण घ्यायचं आहे. आता तुम्हाला हे सगळं एका हातात घ्यायचंय, पांढऱ्या कपड्यात नाही ठेवायचं. हळकुंड, गोमती चक्र आणि कवड्या हातात घेऊन त्या कागदावरून 7 वेळा उलट्या दिशेनं फिरवायचं, सरळ नाही, उलट्या दिशेनं फिरवत तुमची जागा विकली गेली आहे असं मनामध्ये बोलायचं, छान रक्कम आली आहे असं मनामध्ये बोलायचं आणि त्यानंतर तुम्हाला त्या सगळ्या वस्तू पांढऱ्या कपड्यामध्ये बांधून एखाद्या पिंपळाच्या झाडाखाली, जे मंदिराच्या शेजारी पिंपळाचं झाड असतं त्याच्याखाली ती पोटली पांढऱ्या कपड्यात सगळ्या वस्तू बांधून, कागद नाही वस्तू बांधून तुम्हाला ते जमिनीखाली पुरून यायचं आहे. एवढंच करायचं आहे. ही रेमेडी सुद्धा तुम्ही कोणत्याही दिवशी कोणत्याही वेळी करू शकता.
दोनदा तीनदा केल्यावर तुम्हाला रिझल्ट येईल. 3 ते 4 महिन्यात तुमची जागा जी काही तुम्हाला विकायची आहे, घर विकायचं आहे, बंगला विकायचा आहे, फ्लॅट विकायचा आहे, तर त्याला उत्तम कस्टमर येईल तुमच्या म्हणण्याप्रमाणे आणि तुमची जागा अगदी 100% विकली जाईल. कारण ब्रह्मांडामध्ये तुम्हाला मी नेहमी सांगते हे वाक्य, इतक्या ऊर्जा आहेत, इतक्या ऊर्जा आहेत, फक्त त्या आपण तशा पद्धतीनं घेतल्या पाहिजेत. सगळ्यात पहिली अट आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपाय. जर तुम्हाला 100% काम करावेत असं वाटतं तर तुमचं मन पॉझिटिव्ह ठेवा. मनात कुणाविषयी द्वेष ठेवू नका, राग ठेवू नका. फक्त आपल्यापुरता विचार करा की आपलं कसं चांगलं होईल, दुसऱ्याचं कसं वाईट होईल, किंवा मी किती चांगली आहे हे नाही, तर परोपकाराची भावना ठेवा. तूही पुढे जा, तुझ्यासोबत मीही पुढे जाईन, ही भावना जी व्यक्ती ठेवते त्याच्या आयुष्यात खरंच कुठली संकट येत नाहीत आणि आली तरी ती लगेचच काही ना काही महाराज त्यातून मार्ग काढतात, युनिव्हर्स त्यातून स्वतः मार्ग काढते. मात्र दुसऱ्याची प्रगती न बघवणे किंवा आपल्याच माणसांचे पाय मागं ओढणे किंवा घरातलीच व्यक्ती बघा, जाऊ जाऊ असती, नणंद भावजाई असतात किंवा भाऊ भाऊ असतात किंवा एकमेकावर इतके जेलस फील करतात, इतके की एकाची प्रगती होते दुसऱ्याची नाही. मग असं कुणाबद्दलच, मैत्रिणी असाल, कुणीही असाल तुम्ही एकमेकाच्या, तर त्यालाही पुढे जाऊ दे आणि तुम्हीही पुढे जावा, ही भावना ज्याच्या मनात सतत असते, मीच किती चांगली किंवा माझ्याकडंच सगळं आहे असं म्हणणं सोडून द्या. अशा व्यक्तींवर कुठल्याही रेमेडी काम करत नाहीत. तर चांगल्या भावना ठेवा, कर्म चांगले करा, देण्याची वृत्ती ठेवा, समोरच्याचे यश पचवण्याची दृष्टी ठेवा. नाही तुमच्यामध्ये पॉझिटिव्ह रिझल्ट आले किंवा नाही तुम्हाला चांगले दिवस आले तर मी सुद्धा तुम्हाला नक्की सांगेन की हो, मी कुठेतरी चुकतीये. पण रेमेडी करताना परफेक्ट ऐकून जशाच्या तशा सांगितले आहे तितके दिवस तुम्हाला करायचे आहेत, मधूनच सोडून द्यायच्या नाहीत. निगेटिव्ह फील झालं, समजा कधी कधी होतं असं की एखादी रेमेडी करताना खूप निगेटिव्ह वाटतं, तरीही करायच्या, मन पॉझिटिव्ह, आनंदी, हसतमुख ठेवायचं. लॉ ऑफ अट्रॅक्शन एकमेव अशा रेमेडी आहेत ज्याच्यामध्ये पिरियड, सुतक, पूजापाठ किंवा ब्रह्मचर्याचं कुठलंही पालन करायचं नसतं. अगदी इझिली कुणीही अगदी कुठंही करू शकतं अशा रेमेडी आहेत. म्हणून या अवश्य करा आणि या रेमेडींवर विश्वास ठेवा. क्रिस्टल सुद्धा तुमचं आयुष्य बदलतं. म्हणून जर तुमच्या आयुष्यात पैशाच्या, व्यसनाच्या कुठल्याही समस्या असतील तर माझ्या नंबरवर तुम्ही मेसेज करा 7757949441. मुलांसाठी खास ब्रेसलेट आहेत, पैशासाठी खास आहेत, प्रसिद्धीसाठी आहेत, सक्सेससाठी आहेत, हेल्थसाठी आहेत, राशीसाठी आहेत, शनीसाठी आहेत, सगळ्यासाठी आपल्याकडे सिद्ध करून तुम्हाला ब्रेसलेट दिले जातील. मात्र ओरिजिनल क्रिस्टल आहे, रेटमध्ये कॉम्प्रोमाइज मी करत नाही, त्यामुळे दुसऱ्याचे रेट किती आहेत हे कृपया मला सांगू नये. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. श्री स्वामी समर्थ.